त्या अतिशय भावनिक पद्धतीनं आपण इथं ते बघतोय. सगळ्या दादांना विनंती आहे की एका महिलांकडे कॅमेरा द्या की खरंच जी वास्तविक स्थिती आहे इथली की कालपासून उपोषण चालू आहे, आम्हाला मोठे मोठे व्यक्ती भेटायला येत आहेत आणि हे सर्व लाईव्ह असताना सगळ्यांना दिसत असताना इथं जसा पाहिजे तसा रिस्पॉन्स या प्रशासनाकडून किंवा राज्य शासन काही हरकत नाही. जे नेतावर लढेंगे या उद्देशानं मी तुम्हाला संध्याकाळचे 5:30 जवळपास झाले, आपला जोश कमी झाला पाहिजे यासाठी छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. हा जोश जोपर्यंत आपल्याला न्याय मिळणार नाही तोपर्यंत कायम ठेवा. या आपल्याला प्रशिक्षणामध्ये आज जे पदाधिकारी इथं जमले हे फक्त पदाधिकारी इथं आले एवढं लक्षात ठेवा. ज्यावेळेस आमचे प्रशिक्षणार्थी आमच्या आदेशाची वाट बघतायत की फक्त बोलवायचं काम आहे, हे अख्खा ग्राउंड आणि हा चौक बंद होईल. म्हणून प्रशासनाला विनंती आहे की अजून सुद्धा वेळ गेलेली नाही, आमची तातडीने दखल घ्या, नाहीतर समोरच्या कारवाईला तुम्हाला सामोरं जावं लागेल. काय होतंय बघा, ऍडमिट झाले आणि त्यांना ऍडमिट करण्याचं काम आपण केलं. त्यांनी फक्त आज पण एक चंद्रपूरचे दादा होते, त्यांना सुद्धा मागच्या साईडला आपल्या चक्कर आले, त्यांना पण आपण दवाखान्यामध्ये नेण्याचं काम केलं. एका ताईला इथं चक्कर आले, त्यांना सुद्धा दवाखान्यात पाठवलं. मग आम्ही तुम्हाला एक गोष्ट सांगत होतो की उपोषणाला बसत आहे, तुमचं प्रशासन इथं असायला पाहिजे होतं, तुमची अँब्युलन्सची सर्व्हिस नाही, तुम्ही काय केलं नेमकं कळत नाही. आणि तिथं गेल्यावर बोलतायत की सलाईन लावायचं. आम्हाला सलाईन नको दादा, आम्हाला फक्त रोजगार द्या, सलाईनची गरज आम्हाला बिलकुल नाही. आज जरी चक्कर, आमचा उद्देश आहे पळणार, उठणार, चालणार, परत पळणार, परत उठणार, परत चालणार, पण जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत हार मानणार नाही इथला प्रशिक्षणार्थी. शोकांतिकेची बाब आहे की जवळपास 2 महिन्यापासून या सगळ्या आपण आंदोलन करतोय. दखल घ्या म्हणून काय घेतली हो? आम्हाला पोलिसाच्या गाडीत बसवण्यात आलं आझाद मैदानाला. प्रशिक्षणार्थी आहेत, 36 जिल्ह्यामधनं आले, मुंबईमधलं काही माहित नाही आम्हाला. आम्हाला 10-10, 20-20 किलोमीटरवर वेगवेगळ्या ठिकाणी सोडून देण्यात आलं. ही जबाबदारी आहे का सगळे? तुम्ही बोलले की माझे भाचे बेकारीनं काम करतायत म्हणून यांना एक योजना द्यायची, त्यांनी तिथं 6 महिन्याचं प्रशिक्षण घ्यायचं, त्यांना तिथंच कायम करून टाकायचं. आम्ही बोललोच नव्हतो हे त्या पद्धतीने वापरते तुम्ही आम्हाला. येणाऱ्या काळात ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था आहे, मामा तुम्हीच मागायला येऊ देणार नाही, त्याच्या आधी मतं तुमच्या दारात आणून टाकेल. हे सगळं इथं आश्वासित करतील लोक तुम्हाला. आम्हाला फक्त रोजगाराची आवश्यकता आहे, बाकी आम्ही सक्षम आहे.
2 मिनिटं.
इथे समोर गाड्या असतात ना, त्यांना सांगू आपण आता की जे हॉटेल आहेत ना, नगरपालिकेने पर्याय व्यवस्था त्यांना 2 दिवस आम्हाला परवानगी दिली, 2 दिवस ते पर्याय व्यवस्था करू दे. आता हा असं बसून त्यांना सांगू एक दिवस उन्हामध्ये बसले बिचारे पाप सकाळपासून. लातूर आहे, लातूर आहे. अरे वा, छान.